हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? अ, काही ठिकाणी Counseling सुरू झालेली आहे, आपण ते स्टेट डिस्कस करणार आहोत, कारण की नीटचा प्रॉब्लेम देखील चालू आहे, तरी या स्टेटने आप त्यांची त्यांची Counseling सुरू केलेली आहे, त्यांचे त्यांचे Notification आलेले आहे त्यांच्या वेबसाईटवरती. म्हणजे काहीच दे लेणं देणं नाही ना स्कॅम झाल्याबद्दल. काही स्टेट असे आहेत त्यांची Counseling सुरू झालेली आहे. आता आपण तेच डिस्कस करणार आहोत, कोणत्या कोणत्या स्टेटची Counseling सुरू झालेली आहे आणि अशी प्रॉब्लेम असताना देखील ते स्टेटने सुरू केलेले आहे, तर काय आपण काहीच सांगू शकत नाही मी. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट दोन हजार चोवीसचा स्कॅमचा प्रॉब्लेम सुरू आहे, पण काही स्टेटमध्ये Counseling त्यांनी सुरू केलेली आहे. म्हणजे आता किती मूर्खपणा म्हणावं अदर स्टेटला समजतच नाही आहे. प्रॉब्लेम सुरू आहे तरी Counseling सुरू केलेली आहे त्यांनी. आता त्या त्याच्यात आपण काय करू शकत नाही आहेत. आता आपण डिस्कस करणार आहोत कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये Counseling सुरू झालेली आहे. ओके, सो गाईज, पाच स्टेटमध्ये Counseling सुरू झालेली आहे. दोन हजार चोवीससाठी पाच स्टेटमध्ये Counseling सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच नॉ त्यांचे त्यांचे Notification आलेले आहेत, त्यांचे त्यांचे रजिस्ट्रेशन लवकरच सुरू होतील. म्हणजेच अदर स्टेटला दरवर्षी लवकरच Counseling सुरू होते, त्यानंतर ऑल इंडियाची सुरू होते आणि त्यानंतर आपली महाराष्ट्राची सुरू होते. ही स्टेप बाय स्टेप असतं. पण अदर स्टेटची तर लवकरच सुरू झालेली आहे, कारण की रिझल्ट हा चौदा तारखेला लागणार होता आणि Counseling ची सुरुवात मंथ एंडपासून सुरू होणार होती, पण रिझल्ट हा घाई गडबडीत लावण्यात आलेला आहे, त्यामुळे काहीच करू शकत नाहीत आपण. ओके, आता आपण वन बाय वन कोणते कोणते स्टेट आहेत ते पाहू ज्यांची Counseling सुरू झालेली आहे. ओके, सो गाईज, पहिल्यांदा आसामची Counseling सुरू झालेली आहे, आसामची Counseling सुरू झालेली आहे. त्यानंतर गोवाची देखील Counseling सुरू झालेली आहे. त्यानंतर केरळाची देखील Counseling सुरू झालेली आहे, कारण की या ठिकाणी महाराष्ट्राचे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतात. ओके, त्यानंतर कर्नाटकची देखील Counseling सुरू झालेली आहे, या ठिकाणी देखील महाराष्ट्राचे विद्यार्थी पार्टिसिपेट करतात आणि दिल्लीची देखील Counseling सुरू झालेली आहे. म्हणजेच या दोन स्टेट म्हणजे केरळ आणि कर्नाटकमध्ये महाराष्ट्राचे विद्यार्थी पार्टिसिपेट करतात. त्यामुळे आहे ना, आता विद्यार्थ्यांना करायचंय काय, कारण की त्यांच्या वेबसाईटवरती म्हणजेच ऑल स्टेटची जी वेबसाईट आहे त्यावरती अपडेट आलेले आहे, त्यांचे त्यांचे Notification आलेले आहेत दोन हजार चोवीसच्या Counseling साठी. ओके, तर या पाच स्टेटमध्ये Counseling सुरू झालेली आहे, त्यांचे त्यांचे अपडेट आलेले आहेत त्यांच्या त्यांच्या वेबसाईटवरती. आता विद्यार्थ्यांना, महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांनी काय करायचं? अदर स्टेटचे विद्यार्थी तर भरतात, पण त्यांना परत भरावं लागेल, कारण की रिझल्ट हा रिपब्लिश होणार आहे, म्हणजे रिझल्ट हा परत लागणार आहे. त्यामुळे आहे ना, जे काय Counseling ची प्रोसेस सुरू होईल किंवा आता सुरू होईल त्यांची, किंवा सुरू झाल्यानंतर पहिला देखील राऊंड लागेल, ते सर्व रद्द होतील. ओके, आलं लक्षात? तर आपण पाहू आता नोट नोट गाईज. आता हे सर्व माहिती झालं तुम्हाला, Counseling सुरू झालेली आहे. आता नोट गाईज, आता जरी Counseling सुरू झाली असेल जरी काउन्सिलिंग सुरू झाली असेल, आता राऊंड जरी झाला त्यांचा, रिझल्ट नंतर ती परत सुरू करण्यात येईल. त्यामुळे महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची टेन्शन घ्यायची नाहीये, कारण की जोपर्यंत नीट एन टी एचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, स्कॅमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, ऑल इंडियाचा ऑल इंडिया रँकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, तोपर्यंत कुणाचेही कुणाची कुणीही रजिस्ट्रेशन करायचं नाही. प्रॉब्लेम जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत आपण इकडची काउन्सिलिंग करायची नाही. आता सांगतो क्लिअर मी. ओके, नंतर सेकंड नोट गाईज, महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांनी आताच काउन्सिलिंग करू नये एन टी एची प्रॉब्लेम सॉल्व्ह होईपर्यंत. एन टी एची प्रॉब्लेम जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन वगैरे काही करायची गरज नाही. रजिस्ट्रेशन हे परत सुरू होतात, त्याच्यात तुम्हाला काय काळजी करायची गरज नाही. प्रॉब्लेम काय माहिती आहे का, तुमची म्हणजे महाराष्ट्राचे जे विद्यार्थी आहेत, महाराष्ट्राचे जे विद्यार्थी आहेत त्यांची काउन्सिलिंग त्यांची काउन्सिलिंग ही ऑल इंडिया रँकने होते, ऑल इंडिया रँकने होते त्यांची काउन्सिलिंग. ओके, त्यामुळे ऑल इंडिया रँकचा सध्या काय आहे, इश्यू चालू आहे. ओके, कारण की ऑल इंडिया रँक खूपच हाय गेलेली आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांनी एकही रजिस्ट्रेशन करायचे नाही अदर स्टेटचे जोपर्यंत एन टी एचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करू नये. आताच क्लिअर करतो मी तुम्हाला. परत हे रजिस्ट्रेशन सुरू होतात आपली प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर एन टी एची, त्यामुळे काही घाई घाई गडबड करायची गरज नाही. ओके, कारण की मोस्ट ऑफ विद्यार्थी केरळ आणि कर्नाटकसाठी पार्टिसिपेट करतात, या तीन ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे जास्त विद्यार्थी जात नाहीत. ओके, आलं लक्षात? सो गाईज, समजलं तुम्हाला आजचा टॉपिक काय होता आपला? काय काय स्टेटमध्ये आपली काउन्सिलिंग सुरू झालेली आहे, त्यांचे त्यांचे नोटिफिकेशन त्यांच्या वेबसाईटवरती आलेले आहेत. Okay, so guys, sir so काउन्सिलिंगसाठी आपले ॲडमिशन म्हणजेच Pathfinder Career Guidance काउन्सिलिंगचे ॲडमिशन मी पंधरा सहा दोन हजार चोवीस पासून सुरू करत आहे. पंधरा सहा दोन हजार चोवीस पासून आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू करत आहे. ओके, या काउन्सिलिंगमध्ये अगोदर या काउन्सिलिंगची फीस तुम्हाला सांगतो. आपल्या काउन्सिलिंगची फीस आहे तीन हजार. आपल्या काउन्सिलिंगची फीस तीन हजार आहे, ती पण सर्व काउन्सिलिंग, ऑल काउन्सिलिंग. आता ऑल काउन्सिलिंग म्हणजेच काय, अदर स्टेटची काउन्सिलिंग, अदर स्टेटची काउन्सिलिंग, त्यानंतर महाराष्ट्राची काउन्सिलिंग आपली, त्यानंतर ऑल इंडियाची काउन्सिलिंग, इन केस जे अदर स्टेट वगैरे राहतील त्या ठिकाणची काउन्सिलिंग, ही जी काय सर्व प्रोसेस जी असेल सहा महिन्याची, सहा महिन्याची जी काय प्रोसेस असेल तुम्हाला ही <clears throat> एकाच फीसमध्ये मी करून देईल, स्वतः मी स्वतः करून देईल. आपण स्टाफ वगैरे लावत नाहीत, आपण पर्सनली विद्यार्थ्यांकडे लक्ष देतो, त्यामुळे विद्यार्थ्यांना आणि पालकांना काही गाडी घाई गडबड करायची गरज नाही.
टाईम टू टाईम तुम्हाला अपडेट भेटतील. फर्स्ट, सेकंड तुम्हाला लेटेस्ट कॉलेजची यादी भेटेल. थर्ड, तुम्हाला कॉलेजचा कट ऑफ देखील भेटेल पी डी एफ थ्रू. प्रत्येक कॉलेजचा वेगवेगळा कट ऑफ असेल, बुकमध्ये आपला कट ऑफ नाही भेटणार तुम्हाला, पी डी एफ थ्रू भेटेल. प्रत्येक कॉलेजचे डिटेल्स भेटतील तुम्हाला, कॉलेजचा कट ऑफ भेटेल, लेटेस्ट सर्व कट ऑफ भेटेल तुम्हाला आणि सर्व अपडेट तुम्हाला भेटतील भेटतील आणि पर्सनली गायडन्स भेटेल तुम्हाला. त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. विद्यार्थी विद्यार्थ्याचा स्कोर इलिजिबल असेल नसेल किंवा जास्त असेल किंवा कमी असेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आपल्याकडे सर्वांचे welcome आहे. कोणताही विद्यार्थी असेल, प्रत्येक विद्यार्थ्याला माझ्याकडून मी जेवढा प्रयत्न करेल, म्हणजे माझ्याकडून जे तुम्हाला कॉलेज मिळवून देण्याचा प्रयत्न करायचा आहे, मी ते सर्व प्रयत्न करेन तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करू शकता. इन केस जर कॉल बिझी येत असेल, तुम्ही मला मेसेज करा, सर मला खूप बोलायचं आहे तुमच्याशी, तर तुम्ही कॉल करा, मेसेज करा, मी तुम्हाला कॉल करेन. काही काळजी करायची गरज नाही. आलं लक्षात? काउन्सिलिंग ही साधारणतः आपली सहा महिने चालेल, सहा महिने चालेल. तोपर्यंत तुम्ही आपला ग्रुप वगैरे जॉईन करा, तुम्हाला सर्व अपडेट तोपर्यंत फ्री भेटतील. पण पंधरा तारखेपासून मी काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू करणार आहे. नंतर देखील तुम्ही आलात काही प्रॉब्लेम नाही. आणि इन केस जर तुम्ही दुसरीकडे ॲडमिशन घेताल घेतलात, तुमच्याकडून माझ्या माझ्याकडून तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, ती देखील मी तुम्हाला शेअर करायला तयार आहे. काळजी करायची गरज नाही. आलं लक्षात? तीन हजार आपली काउन्सिलिंगची फीस आहे. यामध्ये सर्व प्रोसेस तुम्हाला घर बसल्या मी करून देईल, स्वतः मी स्वतः तुम्हाला घर बसल्या करून देईल. टाईम पिरियडमध्ये सर्व तुमची प्रोसेस करून देण्यात येईल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल तुम्ही मला कॉल करू शकता. आणि नोट, काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. मॅनेजमेंटचं वगैरे ॲडमिशन असतील तर आपण जास्त नाहीत करत, आपण आपल्या परीने मीडियम ॲडमिशन करतो. आताच क्लिअर करतो तुम्हाला, ठीक आहे. अदर स्टेटचे कट ऑफ देखील तुम्हाला लवकर शेअर करेन. आपला ग्रुप जॉईन करा, ओके. आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आता मी फर्स्ट टाईम बोलत आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की पुढचे जे अपडेट आहेत, पुढची काउन्सिलिंग दोन हजार चोवीसची काउन्सिलिंग खतरनाक एक्सपिरियन्स देणार आहे. त्यामुळे पुढच्या अपडेटसाठी आपल्या चॅनल जॉईन करा. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा आणि शंभर टक्के आपला ग्रुप जॉईन करा. सर्व त्या ठिकाणी तुम्हाला आता सध्या अवेलेबल आहे, free of cost. Cut off असेल किंवा लेटेस्ट अपडेट असतील तुम्हाला सर्व फ्री भेटतील. काय अडचण असेल तुम्ही मला कॉल करा. Bye guys.